नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, कृषि विथ ऋषी या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कधी पाहिले का मत्स्यपालन आणि कोंबडी पालन सोबत? तर असा फार्म तुम्हाला पाहायचा असेल तर नक्कीच या ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस कृषि विज्ञान केंद्र नारायणगाव येथे. तर यामध्ये आपण हे मत्स्यपालन आणि कोंबडी पालन एकाच अ, ठिकाणी कशा पद्धतीने करू शकतो याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पशुसंवर्धन विषय तज्ज्ञ धनेश पडवळ सर. आज त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आपण शेतीतील वेगवेगळं तंत्रज्ञान शोधत असतो आणि हे सर्व तंत्रज्ञान आपल्याला माहिती आहे की कृषि विज्ञान केंद्रामध्ये मिळतं. मंडळी नमस्ते, मी धनेश पडवळ, कृषि विज्ञान केंद्र नारायणगाव येथे पशुसंवर्धन विषय तज्ज्ञ म्हणून काम पाहतो. आणि आपण या पशुसंवर्धन विषयाच्या अंतर्गत गाई पालन असेल, देशी गोपालन असेल, शेळी पालन, कोंबडी पालन, त्याचप्रमाणे फिश फार्मिंग, क्रॅब फार्मिंग या वेगवेगळ्या विषयांचे प्रशिक्षण आणि माहिती हे शेतकऱ्यांना वर्षभर देत असतो. आणि याच सर्व माहिती देत असताना एकात्मिक शेती पद्धती म्हणजे एकाच ठिकाणी दोन ते तीन वेगवेगळ्या शेतीच्या पद्धतींचा अवलंब करणे. आज आपण माहिती घेणार आहोत अशाच एका एकात्मिक शेती पद्धतीची, ज्यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता की शेततळं बनवलेलं आहे. शेततळ्यामध्ये खाली मासे सोडलेले आहेत, फिश फार्मिंग या ठिकाणी होते आणि त्याच्याच वरती तराफा करून आपण या ठिकाणी कोंबडी पालनाचा युनिट देखील केलेला आहे. यामध्ये गावरान म्हणजेच कावेरी जातीच्या कोंबड्यांचं फार्मिंग आपण या ठिकाणी करतोय. हे का करतोय तर वरच्या बाजूला आपण कोंबड्या पाळलेल्या आहेत, त्या कोंबड्यांची सर्व विष्ठा खाली पाण्यामध्ये पडते. ती विष्ठा पाण्यामध्ये पडली की त्याच्या माध्यमातून खाली ज खाली जे मासे आहेत त्यांना शेवाळ निर्मिती असेल, बाकीच्या गोष्टी असतील, हे सगळं होतं. हे सगळं काय होतं, याच्या व्हरायटी कोणत्या कोणत्या, याविषयी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती घेणार आहोत. या ठिकाणी आपण जो वरचा कोंबडी पालनासाठीचं युनिट केलेलं आहे याला एका कोंबडीसाठी साधारण एक ते दीड स्क्वेअर फूट जागा आपण या ठिकाणी केलेली आहे. आपल्याकडे जे काही आकारमान असेल त्या पद्धतीने आपण या ठिकाणी हे शेततळ्यामध्ये पिंजरा करू शकता. हा पिंजरा तयार करत असताना पूर्णपणे आपण याला कलर वगैरे व्यवस्थित दिलेला आहे. खालच्या बाजूला आपण पाहू शकता चार ड्रम लावलेले आहेत, त्यामुळे तो चांगल्या क्वालिटीचा उत्तम दर्जाचा तराफा या ठिकाणी झालेला आहे. ह्या कोंबड्यांना दिवसभरामध्ये दोन ते तीन वेळा खायला टाकणं आणि यांनी अंडी उत्पादित केल्यानंतर यांची अंडी गोळा करणं हे गरजेचं आहे. आपल्याला पाहता येईल की आता जो आमचा जो माणूस आहे हा माणूस कशा पद्धतीने दोरी बांधलेली आहे. आता तो कडेला त्या ठिकाणी पूर्णपणे पिंजरा त्यांनी त्या ठिकाणी ओढलेला आहे आणि एकदा तो कडेला ओढला की त्या ठिकाणी पिंजऱ्याची डिझाईन सुद्धा आपण बघा, कडेच्या बाजूला आपण त्याला रॅम्प तयार केलेला आहे. तसंच पडू नये किंवा तिथे उभं राहता यावं यासाठी त्याला रेलिंग केलेलं आहे. आता तो संपूर्णपणे त्या ठिकाणी त्यांना खायला टाकणं, त्यांचं ऑब्झर्वेशन करणं ही सगळी कामं करतायत. आणि ही सगळी कामं झाली की पुन्हा आपण तो पिंजरा मूळ शेततळ्यामध्ये पुन्हा आपण त्याला आणू शकतो. अशा पद्धतीने फिश फार्मिंग आणि कोंबडी पालन याचं एकत्रितचं डेमॉन्स्ट्रेशन आपण या ठिकाणी पाहू शकता. याच वेळेस फिश फार्मिंगमध्ये आपण या ठिकाणी पाहताय की आम्ही शेततळ्याचा कागद टाकलेला आहे. आज अनेक लोकांना लोकांकडे शासनाच्या माध्यमातून शेततळी तयार झालेली आहेत. ह्या शेततळ्यांमध्ये त्यांना फिश फार्मिंग पण करायचं आहे. फिश फार्मिंग करण्याच्या महत्त्वाच्या दोन पद्धती आहेत. त्यामध्ये एक आहे की हे आर्टिफिशियली तयार केलेलं फार्म पॉन्ड, ज्याला आपण प्लॅस्टिक पेपर टाकलेला आहे, हे झालं आर्टिफिशियली तयार केलेलं फार्म पॉन्ड. आणि दुसरं असतं नॅचरल फार्म पॉन्ड, ज्याच्यामध्ये आपण प्लास्टिक कागद टाकत नाही, खाली मातीच असते आणि ह्या मातीमध्ये आपण फिश फार्मिंग करू शकतो. फिश फार्मिंग करत असताना आपल्या शेततळ्याचा प्रकार कोणता आहे याच्यानुसार माशांच्या जाती निवडाव्या लागतात. बऱ्याच वेळा काय होतं की लोकांचा असतो प्लास्टिक कागद आणि लोक भारतीय मेजर कार्प म्हणजे रोहू, कटला, मृगळ ह्या जाती वापरतात. तर ह्या जाती प्लास्टिक कागदाला सहजासहजी अडॉप्ट होत नाहीत. मग यासाठी पंगॅशियस, सायप्रनस या जातींची फिश फार्मिंगमध्ये गरज आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण की ज्यावेळेस नॅचरल फार्म पॉन्ड असतो त्याच्यामध्ये खाली शेवाळ वाढतं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वनस्पती वाढतात आणि त्या पाण्यामध्ये ऑक्सिजनची लेवल ही साधारण चार पी पी एम पर्यंतची असते. आपल्याला जर माशांची वाढ चांगल्या पद्धतीने करायची आहे तर ऑक्सिजनची लेवल ही चार पी पी एम असली पाहिजे. आणि आपण ज्यावेळेस प्लास्टिक कागद टाकतो, यावेळेस ज्यावेळेस फिश फार्मिंग करतो त्यावेळेस काही दिवसांनंतर ती ऑक्सिजन लेवल एक पी पी एम पेक्षाही खाली येते, असं आम्हाला वेगवेगळ्या प्रयोगातून दिसून आलेलं आहे. म्हणजेच पंचवीस टक्क्यापेक्षाही कमी ऑक्सिजन लेवल असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला माशांना म्हणावी तशी वाढ होत नाही. दुसरं सर्वात महत्त्वाचं की मासे पालन करत असताना जी शेततळ्याची खोली आहे ही शेततळ्याची खोली चार ते पाच एव फूट एवढीच खोल असावी, पाच फुटीपेक्षा जास्त खोल शेततळं नसावं. कारण की काही माशांच्या प्रकारांमध्ये मासा हा पूर्ण काळासाठी खाली जाऊन बसतो आणि श्वसनासाठी पुन्हा वर येतो. जर ही उंची पाच फुटापेक्षा जास्त असेल तर खालीवर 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 करण्यामध्ये त्याची सगळी एनर्जी कमी होती आणि मग जे फॅट्स आले पाहिजेत किंवा जे माशाचं वजन आलं पाहिजे ते वजन आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. अशा पद्धतीने जर आपण योग्य नियोजन करणार असाल तर आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये हा आहे फार्म पॉन्डमध्ये केलेलं फिश फार्मिंग, याच्यामध्ये आपण सायप्रस, पंगॅशियस या जातींचा वापर करा. याच्यामध्ये ज्यावेळेस ऑक्सिजन लेवल कमी होतीये यासाठी दोन महत्त्वाची कारणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पहिली उपाययोजना आहे की तुम्ही याला एरिएटर्स लावू शकता, म्हणजे हेच पाणी पुन्हा उचलून परत यात पडू शकता. उदाहरणार्थ तुम्ही याच्यामध्ये कारंज करू शकता. तुमची इलेक्ट्रिक मोटरने बाहेरनं जे पाणी येतं ते यात टाकताना रेन पाईप असेल, कारंजा असेल किंवा अन्य प्रकारे आपण याच्यामध्ये ते सोडू शकतो. आणि दुसरं की एरिएटर्स लावणं. एरिएटर्स म्हणजे फॅन्स असतात की पाणी फक्त आपटत राहतं आणि त्याच्यामध्ये हवेतला ऑक्सिजन मिक्स होतो. शेततळ्याचं ज्यावेळेस आपण असं एकत्रित मॉडेल करतो त्यावेळेस अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की आठ पंधरा दिवसांनी किंवा महिन्यांनी तळातल्या खालच्या बाजूने पाणी मात्र काढून घ्यायचं आहे. मोटर लावून असेल, सायफन पद्धतीने असेल. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण की कोंबडीची विष्ठा यामध्ये पडते, तुमच्या माशांची विष्ठा यामध्ये पडते आणि ती विष्ठा याच्यामध्ये पडल्यामुळं अमोनियाचं प्रमाण वाढायला सुरुवात होते. एकदा अमोनिया वाढायला सुरुवात झाली की ऑक्सिजनला जागा राहत नाही आणि ऑक्सिजनचं प्रमाण अजून कमी व्हायला सुरुवात होतं. म्हणून जे जे लोक फिश फार्मिंग करतायत, जे जे लोक कोंबडी पालन त्याच्यामध्ये करायला इच्छुक आहेत, यांनी मात्र आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी याच्यातलं जे खालचं पाणी आहे हे खालचं पाणी काढून घेणं आणि याच्यात नव्याने पुन्हा पाणी सोडणं, असं जर सायकल चालू ठेवलं तर याचा आपल्याला ॲडिशनल बेनिफिट असं मिळेल की अमोनियाचं प्रमाण खालच्या पाण्यामध्ये जास्त आहे, मग हे खालचं पाणी आपल्याला शेताला सोडल्यानंतर शेतामध्ये आपल्याला अमोनिया म्हणजे नत्राचं प्रमाण त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने एकात्मिक फार्मिंग केल्यास आपल्याला फिश फार्मिंग म्हणजेच मासे पालनाचं उत्पन्न मिळणार आहे, आपल्याला कोंबडी पालनाचे उत्पन्न मिळणार आहे आणि आपल्या शेताला दर्जेदार नत्रयुक्त प-, पाणी गेल्यामुळं आपल्या शेतीला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं एकात्मिक युनिट आणि या संदर्भातील अधिक माहिती पाहिजे असल्यास आपण कृषि विज्ञान केंद्र नारायणगाव येथे या आठ ते जाना आठ ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस कालावधीमध्ये जो ग्लोबल कृषी महोत्सव चालू आहे यावेळेस आपण आल्यास आपल्याला या ठिकाणी संपूर्ण हे डेमॉन्स्ट्रेशन आणि बाकी सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. आपण या ठिकाणी अवश्य भेट द्यावी.